तोंडून वेद म्हणायला सांगितले त्यांनी. हा, रेड्याला शिकवण्याचे सामर्थ्य इथल्या संतांमध्ये आहे म्हणून चमत्कार. अरे तुम्ही रेड्यांना शिकवलं रे, माणसांना कुठं शिकवलं तुम्ही? माणसांना नाही शिकू दिलं. ह्यांची संस्कृती कशी, रेड्याला शिक शिक म्हणून मागे लागतायत, माणसाला शिकू द्यायचं नाही. ह्यांची संस्कृती काय, कुत्रं भाकर घेऊन गेलो तर तुपाची वाटी राहिली म्हणून एकनाथ महाराज त्याच्या मागं, अरे तूप खा तूप खा, नुसतीच रोटी कशी खातो, तूप पण खा सोबत. ह्यांची संस्कृती काय, माणसाला भाकर द्यायची नाही, मुंग्या शोधून शोधून साखर घालायची आहे. माणसाला पाणी द्यायचं नाही, पण पंचमीला नाग शोधून शोधून दूध पाजायचंय. हा, दहीहंडी केलीच पाहिजे हो, विषयच नाही काही. हा, ह्यांची पोरं बाळं हे दहीहंडीच्या थराला खाली वर लावणार नाहीत. दहीहंडी पण केलीच पाहिजे आमच्या पोरांचे जीव धोक्यात घालून. शिक्षणच नाही ना आम्हाला, सांगितलंच नाही ना कुणी, काय चूक काय बरोबर काय गलत काय काही आम्हाला कळलं नाही. मग शिक्षणाची गंगा सुरू झाली. मग आता शिक्षण द्यायचं कुणाला? अगदी त्याच वेळेला लॉर्ड मेकॉले नावाचा माणूस, जो इथे काही काळ व्हाईसराय होता, हा लॉर्ड मेकॉले आपल्या आईला पत्र लिहितो. हे पत्र आजही मुंबई विद्यापीठात आणि पुणे विद्यापीठात अभ्यासाला मिळेल. इथं जर आयबीचे लोक असतील, इथं जर डिपार्टमेंटचे लोक असतील, इथं जर सीआयडीचे लोक असतील, कृपया माझा शब्द न शब्द रेकॉर्ड करा. कायद्याची अभ्यासक आहे, कायदा माझ्या बापानं लिहिलाय, पुराव्याशिवाय बोलत नाही. इथे लॉर्ड मेकॉलेने पत्र लिहून सांगितले आणि लॉर्ड मेकॉले सांगतोय, आई मी काँग्रेस आणि सगळ्या लोकांच्या सोबत ही चर्चा केली आहे, आई मी भारतीयांच्यासाठी शिक्षण पद्धती तयार करतोय. ही शिक्षण पद्धती कशी असेल आई? या शिक्षण पद्धतीने रंगाने काळे, रंगाने काळे पण वृत्तीने गोरे इंग्रजाळलेले अधिकारीच तयार होतील, अशी शिक्षण पद्धती मी या देशात तयार करतोय. 10 + 2 + 3चा फॉर्म्युला. 10 + 2 + 3 म्हणजे काय? 10वी 12वी ग्रॅज्युएशन. हा फॉर्म्युला या देशात राबवला गेला. काय या 10 + 2 + 3चा परिणाम? अरे ज्याचा मार्केटमध्ये उपयोग नाही असं शिक्षण आम्हाला इथं शिकवलं जातंय. पुण्यातल्या एसीतल्या बसलेल्या आपटे देशपांडे बर्वे चिपळूणकरांनी लिहायचं आणि आम्ही ते अभ्यासायचं, ते आम्हाला शिकवायचं. प्रेम आंबले असेल ज्यांचे प्रेमभंगाने प्रेमाचा गुलकंद तयांनी चाटून हा बघले. हा काय शिकवतेत आमच्या पोराला? चौथी पाचवीच्या सातवीच्या लेकरांना असल्या कविता यांनी शिकवायच्या आणि आम्ही गप गुमान शिकायच्या, आम्ही कविता शिकायच्या. पोट सुटले म्हणून पोट कमी करण्यासाठी बटाट्याची चाळ मधला उपासचा उतारा आम्ही शिकायचा. अरे आमच्या पोटात काही नाही रे, आम्ही उपाशी लोक आहोत. भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी बर्बाद झाली हे सांगणारे नारायण सुर्वे, त्या नारायण सुर्व्यांच्या कविता आमच्या अभ्यासाला येण्यासाठी फार मोठा संघर्ष इथल्या पॅन्थरच्या पिढीला करावा लागला. मग तो अभ्यासक्रम आम्हाला मिळाला.
काय पद्धतीनं शिक्षण यांनी दिलं, काय पद्धतीने हे आम्हाला शिकवत राहिले. या शिक्षणामध्ये मग एक वर्धा योजना म्हणून आली. याला 1848ची योजना, याला गांधी शिक्षण योजना किंवा वर्धा योजना असं म्हटलं जातं. वर्ध्यामध्ये बसून गांधींच्या अध्यक्षतेखाली शिक्षण योजना ठरली. काय योजना? याच्यामध्ये चार गोष्टी ठरल्या. कसं शिक्षण द्यायचं म्हणाले? म्हणाले इथल्या लोकांना शिक्षण द्यायचं असेल तर त्यांना उद्योगधंद्यांचं शिक्षण द्या, यांना शिक्षण द्यायचं असेल तर राष्ट्राच्या संवर्धनाचं शिक्षण द्या, यांना शिक्षण द्यायचं असेल तर नीतिमूल्य वाढीस लागतील असं शिक्षण द्या, आणि यांच्यामध्ये एतद्देशीय मातीबद्दल प्रेम निर्माण झालं पाहिजे असं शिक्षण द्या. बाजारपेठेचा आणि विद्यापीठातल्या डिग्रीचा संबंधच नाही. जगण्याशी संबंधित सांगा रे, मार्केटची मागणी काय आहे, विद्यापीठात तुम्ही काय शिकवता, इथल्या शिक्षण व्यवस्थेत तुम्ही काय देता? कारण विद्यापीठात नाकाम शिक्षण तुम्ही देता ज्याचा मार्केटशी संबंध राहत नाही. मग आमची पोरं बेरोजगार होतात, बेकार होतात, आणि बेरोजगार आणि बेकार पोरांना गुन्हेगारी जगत आणि राजकारण आकृष्ट करायला लागतं. मग राजकारणातले लोक आमच्या या तरण्या भांड पोरांना हाताशी धरतात. पोरांना काय बिचाऱ्यांना, पोरांचे काय इव्हेंट मॅनेजमेंट, गर्दी करायची, बाईक रॅली काढायची, त्यांना गाडीत पेट्रोल टाकताय, दोन वेळची बिर्याणी सोबत 1000 रुपये निघाले, आम्ही करू रॅली, आम्ही आम्हाला काय, हा भागणे वाले की शाबासकी. का आमचा स्वतःचा धंदा, स्वतःची नोकरी असेल तर आमचा पोरगा कुणाच्या रॅलीमध्ये, कुणाच्या सभेमध्ये शक्ती प्रदर्शनासाठी जाणार नाही. का आमच्या पोरांना हे करावं लागतं? कारण इथली बेरोजगारी इतकी मोठी आहे की जी गुन्हेगारीला सुद्धा बढती देते. काय इथली शिक्षण व्यवस्था?